महापौर, उपमहापौर आणि सभागृह नेत्यांची निवड झाल्यानंतर आता पुणे महापालिकेच्या स्थायी समितीच्या अध्यक्षपदासाठी वरिष्ठ नेत्यांमध्ये जोरदार चुरस बघायला मिळतेय. या पदामुळे महापालिकेची तिजोरी थेट हातात येत असल्यानं इच्छुक उमेदवारांमधली स्पर्धा तीव्र झाली आहे. त्याचबरोबर सदस्यपदी तसंच इतर विषय समित्यांवर वर्णी लावण्यासाठी इच्छुकांनी आपापल्या नेत्यांकडे आता मोर्चा वळवलाय. भारतीय जनता पक्षाची कोर कमिटीची बैठक आज बुधवारी अपेक्षित असून त्यामध्ये संभाव्य अध्यक्षांसह सदस्यांच्या नावावर चर्चाही होणार आहे. अध्यक्षांची संभाव्य नावं अंतिम केल्यानंतर त्यावर मुख्यमंत्री फडणवीसांकडून अंतिम मोहर उमटवण्यात येणार असल्याचा दावा सूत्रांकडून करण्यात येतोय. दरम्यान स्थायी समितीचं अध्यक्षपद आपल्यालाच मिळावं यासाठी srinath bhimale, rajendra shilimkar आणि dheeraj ghate यांच्यात जोरदार चुरस बघायला मिळते. मात्र आता यामध्ये नेमकं कोण बाजी मारणार आहे आणि पुणे महानगरपालिकेच्या तिजोरीच्या किल्ल्या कुणाकडे जाणार आहेत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. जी सगळी नावं आता सध्या चर्चेत आहेत आणि समोर येत आहेत त्यामध्ये वरचढ नेमकं कोण ठरू शकतं, नेमकं काय गणित असणार आहे, या सगळ्यांचा आढावा या व्हिडिओमधून. पण तत्पूर्वी एक आठवण, अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक बिनविरोध पार पडलेली आहे. यासाठी घेण्यात आलेल्या सर्वसाधारण सभेत कार्यपत्रिकेवर स्थायी समितीसह सात विषय समित्यांच्या सदस्य निवडीचा प्रस्ताव होता. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ही सर्वसाधारण सभा तहकूब केल्यानं सदस्यांची निवड होऊ शकली नाही. ही सदस्यांची निवड आता शुक्रवारी म्हणजेच तेरा तारखेला होणाऱ्या सर्वसाधारण सभेत होणार आहे. शुक्रवारी स्थायी समिती, शहर सुधारणा समिती, महिला आणि बाल कल्याण समिती, क्रीडा समिती, नाव समिती, शिक्षण समिती आणि विधी समिती या सात समित्यांमधल्या सदस्यांची निवड होणार आहे. स्थायी समितीसाठी सोळा सदस्य आहेत तर उर्वरित सहा समित्यांसाठी प्रत्येकी तेरा सदस्यांची निवड केली जाणार आहे. या सर्वांमध्ये स्थायी समिती महत्त्वाची असून पुणे शहराच्या विकासाचं अर्थकारण या ठिकाणी चालतं, त्यामुळे या समितीमध्ये आपली वर्णी लागावी यासाठी सर्वपक्षीय नगरसेवकांकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. स्थायी समितीवर सोळा सदस्यांची नियुक्ती करण्यात येते. राजकीय पक्षांचे सध्याचे संख्याबळ पाहता भाजपाला बारा, राष्ट्रवादी काँग्रेस दोन तर काँग्रेसच्या एका सदस्याची वर्णी स्थायी समितीवर लागणार आहे. भाजपाचे शहराध्यक्ष dheeraj ghate, rajendra shilimkar, Ranjana Tilekar, वर्षा तापकीर, मानसी देशपांडे, srinath bhimale, बॉबी टिंगरे, उमेश गायकवाड, हरिदास चरवड, मारुती तुपे आदींच्या नावाची जोरदार चर्चा आहे. हे झालं सदस्यपदांसाठी. मात्र या समितीचं अध्यक्षपद आपल्याला मिळावं यासाठी पुणे भाजपाच्या दिग्गजांमध्ये जोरदार चुरस आहे. भाजपाने मागील सभागृहाचं कामकाज सांभाळणारे गटनेते गणेश बिडकर यांनाच पुन्हा गटनेतेपदी नियुक्त केलंय.
त्यामुळे सभागृह नेतेपदाची जबाबदारी ते आता पार पाडणार आहेत आणि हे निश्चित आहे. त्यामुळे परिणामी गणेश बिडकर हे स्थायी समितीच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीतून बाहेर पडलेत. त्यामुळे आता स्थायी समितीच्या अध्यक्षपदासाठी शहराध्यक्ष dheeraj ghate, माजी सभागृह नेते srinath bhimale, नगरसेवक अनिल टिंगरे तसंच rajendra shilimkar यांच्या तीव्र चुरस आहे अशी चर्चा आहे. dheeraj ghate यांचा जर आपण विचार केला तर ते भाजपाचे पुणे शहराध्यक्ष आहेत. त्यामुळे भाजपाची जी काही रणनीती आहे, एक कार्यकर्ता आणि एक पद असं असेल तर या शर्यतीतून dheeraj ghate हे थोडे मागे पडलेले दिसत आहेत. तर दुसरीकडे आपण rajendra shilimkar आणि srinath bhimaleंचा विचार केला तर या दोघांमध्ये मात्र मोठी चुरस आहे. त्यामुळे आता नेमकी या दोघांपैकी कुणाची वर्णी स्थायी समितीवर लागते ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. मात्र भाजपाचं धक्कातंत्र बघता अनपेक्षित एखादं नाव जर समोर आलं तर आश्चर्य वाटायला नको. मात्र एकूणच या सगळ्या घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.